घटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जिथे सामाजिक क्रांती केली ती दीक्षाभूमी नागपूरचीच. हिंदुत्ववादी संघटना असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय हे देखील नागपूरचंच आणि भौगोलिकदृष्ट्या देशाच्या मध्यस्थानी असलेलं शहर ते देखील नागपूरच. अशी विविधांगी ओळख असलेलं नागपूर सध्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय दृष्ट्या केंद्रस्थानी आलंय, कारण इथूनच केंद्रीय मंत्री nitin gadkari तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि त्यांची ही लढत थेट आहे ती महाविकास आघाडीचे उमेदवार आणि काँग्रेसचे आमदार असलेले vikas thakre यांच्याशी. गडकरींनी केलेला विकासाचा दावा विरुद्ध काँग्रेसचा विकास म्हणजेच vikas thakre असं या लढतीचं स्वरूप आहे. महायुतीचे nitin gadkari आणि महाविकास आघाडीचे vikas thakre या दोन्ही उमेदवारांची काही बलस्थान आहेत आणि काही उण्या बाजू देखील आहेत. अर्थात नागपूरकर मतदारांना यातून एकाचीच निवड करायची आहे. गडकरी यांच्या जमेच्या बाजूंमध्ये बलाढ्य संघटनात्मक बळ, खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा प्रचारातील सक्रिय सहभाग, गडकरींनी पहिल्यांदाच म्हणजे अगदी पहिल्या पाच वर्षात या शहराचा केलेला पायाभूत सुविधांचा विकास, राष्ट्रीय पातळीवर असलेलं शैक्षणिक संस्थांचं जाळं, सिमेंटचे रस्ते, उड्डाणपूल ही सगळी दृश्य स्वरूपातली विकास कामं त्यांच्या बाजूने आहेत. याशिवाय गडकरींची स्वतःची विकास पुरुष अशी एक वेगळी प्रतिमा देखील आहे आणि ते राबवत असलेले सामाजिक उपक्रम, त्यामुळे सर्व समाज घटकांमध्ये त्यांच्याविषयी असलेली आपुलकीची भावना ही देखील तेवढीच महत्वाची आहे. या सर्व बाबी निवडणुकीत त्यांची बाजू भक्कम करणार आहेत. दुसरीकडे कोट्यवधींची विकास कामं झालेली असली तरी स्थानिक पातळीवर मात्र पायाभूत सुविधांची स्थिती ही जैसे थेच आहे. सर्वत्र सिमेंटीकरणाला असलेला नागरिकांचा विरोध, पुरामुळे झालेली लक्षावधींची हानी आणि त्यातून निर्माण झालेला संताप, गेल्या दहा वर्षात रोजगार निर्मितीत आलेलं अपयश अशी अनेक कारणं आहेत की ज्यामुळे त्यांच्या उण्या बाजू देखील पुढे येतात. काँग्रेसचे vikas thakre यांचा नगरसेवक ते आमदार असा राजकीय मोठा प्रवास आहे. सर्वात मोठी जमेची बाजू त्यांची तीच आहे. यातूनच लोकांसाठी संघर्ष करणारा धडाडीचा कार्यकर्ता अशी देखील एक त्यांची प्रतिमा वेगळी तयार झाली आहे. स्थानिक पातळीवर दांडगा जनसंपर्क, शहरातील समस्येची खडानखडा असलेली माहिती, त्यासाठी केलेला कडवा संघर्ष, वॉर्ड वॉर्ड मध्ये स्वतःच्या कार्यकर्त्यांची फळी आणि प्रथमच एकजुटीने उभी राहिलेली काँग्रेस या सर्व ठाकरेंच्या जमेच्या बाजू आहेत. दुसरीकडे मात्र काँग्रेसमधली गटबाजी, क्षीण झालेली पक्ष संघटना, मर्यादित सक्रियता आणि भाजपला जशास तसं तोंड देण्यासाठी लागणारी मर्यादित यंत्रणा या त्यांच्या उण्या बाजू झाल्या. नागपूरमध्ये एकूण सव्वीस उमेदवार रिंगणात असले तरी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. एरवी दलित आणि मुस्लिम मतांचं विभाजन हे भाजपच्या पथ्यावर पडणारं ठरतं, पण या खेपेस मात्र या निवडणुकीत ही शक्यता थोडीशी कमीच आहे.
वंचितने काँग्रेसला पाठिंबा दिला. एम I एमचा उमेदवार नाहीये. बसपाचे योगेश लांजेवार रिंगणात असून त्यांच्या प्रचारासाठी मायावती यांनी नागपुरात सभा देखील घेतली. एकूणच नागपूरकर मतदार आता गडकरींच्या विकास कामांना कौल देतात आणि त्यांना तिसऱ्यांदा थेट निवडून देत दिल्लीत पाठवतात की काँग्रेसच्या विकास ठाकरेंना दिल्लीत पाठवतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आणि तुम्हाला काय वाटतं हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. तर खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा आणि आम्हाला सांगा तुम्हाला काय वाटतंय.